भाजी बनवून तयार आहे आणि बघू शकता. नमस्ते, नमस्कार, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्वजण? होप की सर्वजण ठीक असाल, म्हणजे असाल, आपले व्हिडिओ पाहत असाल, एन्जॉय पण करत असाल. तर आज आहे भोगी आणि भोगीच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर मी आत्ता ॲक्च्युली आवरलं आहे माझं सगळं आणि मी आता तुमच्याबरोबर भोगीची रेसिपी, भोगीच्या भाजीची रेसिपी पण शेअर करणार आहे आणि मी माझी पूजा वगैरे पण दाखवणार आहे. आणि सकाळ झालेले आहे पण इथं खूप जास्त धुकं आहे, इथं ऊन पडतच नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आणखी माझे सुगड आलेले नाहीत, तर सॉरी खण आलेले नाहीत, तर ते खण पण सागर आणायला गेलं. बघू दुकान वगैरे उघडलं असेल तर. आणि मी तुम्हाला धुकं दाखवते किती पडलेलं आहे. तिकडची बिल्डिंग दिसती का? जी मोठी बिल्डिंग मी तुम्हाला दाखवत राहते ना, ती तिकडं आहे, जी दिसत नाही आता कारण पूर्ण धुकं आहे. भोगीच्या भाजीची तयारी झाली आहे. इथे आहे पाल्याच्या शेंगा, घेवड्याच्या शेंगा, इथे आहे वाटाणा, इथे मी वांगी चिरून ठेवलेले आहेत, इथे आहे गाजर, इथे मी बीन्स घेतलेले आहेत, ही कोथिंबीर आहे, इथं आहे तीळ आणि इथे आहेत शेंगदाणे जे मी भिजवून घेत. या ह्याला मी तेलामध्ये भाजून घेणार आहे छान, कारण याचा वास येत नाही त्यामुळे. आणि त्याच्याबरोबरच मी गाजर, बीन्स हे सगळं थोडं थोडं टाकून थोडं थोडं तेलामध्ये भाजून घेणार आहे. हे सगळं मी टाकलेलं आहे यामध्ये, गाजर टाकलेलं आहे, बीन्स टाकलेले आहेत, वाटाणा, शेंगदाणा सगळं टाकलेलं आहे. हे एक दोन मिनिट छान असं परतून घेणार. ते तेल मी एकदम एकदम थोडंसं घातलेलं आहे. इथे मी सगळं तळून साईडला ठेवलेलं आहे. तर खोबरं, लसूण, अद्रकची पेस्ट टाकलेली आहे. ही छान अशी एक अर्धाभर मिनिट परतून घ्यायची. मी फक्त एवढीच टाकते. त्यानंतर यामध्ये मी टाकणार आहे गरम मसाला, एक चम्मचभर धनिया पावडर, आणखी थोडी वरती थोडीशी हळद, आपल्या चवीनुसार तिखट. छान असं एक अर्धाभर मिनिट आणखी परतून घ्यायचं.
एकदम सोपी साधी गावरान पद्धत आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्या. आता ही छान असं ॲड केलेलं आहे यामध्ये, हलवून घ्यायचं. पाणी जास्त अजिबात टाकायचं नाही, एवढंच पाणी टाकायचं की ही भाज्या छान अशा शिजल्या जातील. कॅमेरा आणि हे सोबत येईना मला. त्यानंतर यामध्ये वांगं ॲड करायचं. मला वांगं फार जास्त आवडत नाही, त्यामुळे मी थोडंसंच घेतलेलं आहे आणि मोठे मोठे काप करून घेतलेत त्याचे. काय नाही. त्यानंतर तीळ टाकायचे.
A few moments later.
याला पाच राऊंड करून घ्यायचे. आता याला हळदी कुंकू लावून घ्यायचं.
हे असं या पद्धतीने सगळ्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं. असं म्हणतात एकतर पाच वस्तू घ्यायच्या असतात, सात घ्यायच्या असतात किंवा नऊ घ्यायच्या असतात. आणि सेम तसंच भोगीची भाजी बनवताना पण पाच घ्यायच्या असतात, सात घ्यायच्या असतात किंवा नऊ घ्यायच्या असतात. मी चला, तर ही फ्रेंच बीन आहे जी मी एक एक घालते या सुगडमध्ये. तर ही गाजर, ही भुईमुगाच्या शेंगा आहेत ज्या मी दोन दोन घालणार आहे यामध्ये. घेवड्याच्या शेंगा, तीळ. देवपूजा झालेली आहे माझी.
A few moments later.
भाजी बनवून तयार आहे आणि बघू शकता किती छान दिसते आहे. रेसिपी पण शूट करू तसं म्हणा आहे चॅनलवर.
बघू शकता आपली छान अशी भाकरी तयार. मी ते सेंड करते. I hope की तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांनी स्वतःची काळजी घ्या. बाय.